आता आम्ही अभ्यास करता करता आलो तो त्याच्यावर युवराज आमचा माझा भाऊ म्हणला की तुमचे सर आले, सर आले, पोरी इथं सर आले, सर आले, मग त्याच्यामुळे आलो होतो आम्ही.
कोणते सर म्हणले तुला भरणार शाळा?
कटारे सर मला नाहीत म्हणले. ते दिव्याला त्यांना म्हणले.
मग काय म्हटले ते?
ते म्हणले की 31 तारखेला शाळा भरणार आहे.
मग भरायची नको शाळा?
नाही, भरवायची असली तर भरवा ना. आम्ही अभ्यास करायला होतो आता चांगला. मला पण वाटायला की आता आम्ही इतकं इतकं दिवस झालं महादेवाच्या कानात इच्छा सांगायला की शाळा भरू दे, शाळा भरू दे देवा, तुला आम्ही इतकं करायला पण शाळा भरू दे देवा असं म्हणायलो होतो आम्ही. पण काही इच्छा आमची काहीच खरं होईना नाही.
मग होईल ना तू असं दररोज म्हणले तर.
आम्ही रोज जातो. मी तर असं एक एक दिवस आड करत नाही. मी सकाळी आज आंघोळीला आम्ही जात नाही. असं रात्री दिवा लावायला असं आंघोळीला कधी जातो. त्याच्यामुळं ते एक माणूस येतंय, ते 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 पण आणि आम्ही पण आंघोळ घालतो ना त्याला रोज रोज, मग फुलं वाहतो. मग त्याच्या ती इच्छा काहीच पूर्णच होई नाही आमची. आम्ही आता अभ्यास करत होतो तर काय म्हणजे आम्ही इच्छाच पूर्ण होईना झाली आमची.
मग शाळा बरं वाटाली का नाही बरं वाटाली?
शाळा आता बघा ना, आम्ही येड होईलच ना, शाळा भरीत नाही.
मग कंटाळा यायला लागला आता शाळा नाही तर.
आम्हाला सगळं रानात जावं लागले, कापस याचावं लागेल, इथं पैसे कष्ट करावं लागते. शाळा भरलेली परवडली, उलट काम करावं लागेल आम्हाला कचा कचा.
आणि मग कापूस शेतात गेलती का तू?
500-150 रुपयाचा कापूस झाला माझा.
मग लय गेला कापूस मग तुझं.
मग काम तसं करावं लागलं ना सर.
मग आता कंटाळा आला कामाचा.
शाळा सोडून आपलं काय, शाळा आता उघडे झाले की मग काय रानात जायचा कंटाळाच नाही.
मग तुला मजा वाटायला पाहिजे उलट, शाळा नाही तर मग मस्त फिरायची इकडं तिकडं, शेतात जायची.
कोरोना आहे, कायचं फिरायचंय, कोरोना आहे.
आपल्याकडे कुठं कोरोना आता गेला की.
नाही, वाघ सुटायली त्या कोरोनामुळेच.
वाघ सुटायले आता?
हा.
बर.
मग तुम्ही एकटेच आलात?
हां, बाकीचे पण येतील ना आता थोड्या वेळात.
नाही हो, मी तुम्हाला त्याच्या आम्ही आता मुकाय ती एक तिकडं देवी बघा, आम्ही तिच्यासमोर अभ्यास करत होतो. तर माझा भाऊ, आता आम्ही जेवण करायला आलो होतो घरी वही पेन्सिल द्यायला, तर माझा भाऊ म्हणला की तुमच्या शाळेत सर आले. मी त्याच्यामुळे आलेलो. मी म्हणलं जाते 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 म्हणले. युवराजला म्हणलं किती दिवस कौशिक आले, तर म्हणले ते जर म्हणलं मग वापस आले, मुली मुलं चालले कौशिक.
मग सर दररोज येतात ना तुमचा अभ्यास तपासायला, तुम्ही केलेला अभ्यास पाहायला?
आमच्या घरी येत नाही.
घरी नाही, शाळेत येत असतात.
शाळेत का?
घरी कशाला यायचं तुम्ही? शाळेत यायचं, सर आले का नाही बघायचं.
आम्ही आता रोज इकडे येतो की मंदिराच्या मुकाई महादेव पाय पडायला येतो ना आम्ही, तर कोण नसतं इथं.
आणि मग तुला वाटतं शाळा सुरू व्हायला पाहिजे?
हम्म.
शाळेत करमतं जास्त?
शाळेतच करमते, मस्त गार थंड. आणि काय आता थंडीचा वार आहे, मग कसं असं घरी राहून तरी काय उपयोग आहे? शाळा आपलं अभ्यास परवडला ना करायला. घरी राहून नुसतं बसून काय उपयोग आहे? त्याच्यापेक्षा अभ्यास करावा आपण शाळेत जाऊन.
काय नाव आहे तुझं?
धनश्री.
पूर्ण नाव?
धनश्री भारत पाळ.
कितवीला आहे तू?
दुसरी.
दुसरीला आहे का?
त्या वर्गात जाते मी, पहिलीला होते ना पहिले.
पहिलीला होते का?
हम्म.
बरं.
आता हिला पण टाकायचं. ही माझी फ्रेंड आहे. हिला हिचे पप्पा, हिची मम्मी म्हणते की हिला टाकू आपण ती आता.
ती कोणत्या शाळेत आहे?
ती लोणगावच्या.
लोणगाव शाळेत आहे तू?
हम्म.
बरं.
ती ती म्हणते की मला पण त्या शाळेत जाऊ वाटायले, सर पण चांगलं करते, मला शिकविते चांगलं. अहो, त्या लोणगावच्या शाळेत नुसतं हाणायलेत ना सर आता.
तुला हाणायला लागलेत?
हा, ते मी आता दिंडूरच्या शाळेतून का म्हणाली इकडं.
तू दिंद्रूच्या शाळेत कोणच्या होती?
इथं खोलेश्वर शाळेत. होते ना मी.
तिथं होती का? बर.
ज्युनियर सिनियर शिकले एक वर्ष आणि मग काय, फीस कोणच भरलं, माझ्या पप्पाकडे पैसे नसते, फीस कोणच भरली, त्याच्यामुळे काढलं मला तिथूनच वापस. मला 3-4 वर्ष शिकायचं होतं मला तिथं चौथीला जाऊस तर. पण काय, माझ्या भावाची सोय लागत नाही गावात. तिथं अंगणवाडीला ना, आता जाईन पहिलीला. त्याची सोय लागत नाही. मग मी दिंद्रूरच्या शाळेत गेले आहो. आता शाळा आतापर्यंत जर शाळा सुरू असल्या आणि माझी मम्मी कामाला गेली असती तर मग युवराजची काय सोय लागली असती? नसती ना लागली. मग ती कुठं बी जाईन, हिंडन, मग मला सापडीन. मग काय करीन ती कोणत्या बी फिरन रोडला असं, मग एखाद बारीस गाडी ती धडकली काय, त्याच्यामुळे मला इथंच टाकलं काय.
हां, बरोबर आहे ना, तसं ते पण.